अस्सल गावरान मातीतला अस्सल कोल्हापुरी राजकीय संघर्ष, त्यात विषय कोल्हापूर दक्षिणचा असेल तर गुंता जरा जास्त असतोय. इथं पक्षबिक्ष भानगड नसते. महाडिक आणि पाटील या दोन राजकीय घराण्यातल्या संघर्षाची ही रणभूमी असते. कोल्हापूर दक्षिणच्या विधानसभेला फक्त आमदार ठरत नाही, तर ठरते या दोन्ही घराण्यांची प्रतिष्ठा आणि इज्जत. आमदार जरी घरातले असले तरी इथं खरी लढत असते ती munna mahadik विरुद्ध bunty patil अशीच. मागच्या निवडणुकीला महाडिकांना धूळ चारत बंटी पाटलांनी ऋतुराजला आमदार केलं. आता पाटलांसाठी वेळ आलीये पुन्हा इतिहास रचण्याची, तर दुसऱ्या बाजूला महाडिकांची वेळ आहे पराभवाची सल भरून काढण्याची. म्हणूनच कोल्हापूरच्या मातीतील हाय व्होल्टेज समजल्या जाणाऱ्या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा निकाल कसा लागतोय? पुन्हा एकदा महाडिक आमदारकीवर अंमल राखणार की पाटील पुन्हा एकदा महाडिकांना पराभवाचा दणका देणार? त्याचीच ही कट टू कट मात्र साधी सोपी स्टोरी. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. या मतदारसंघाच्या राजकारणात त्यासाठी लागणारं सारं काही आहे. दोन कुटुंबांमधली तेढ, जीवापाड मैत्रीचं पाडापाड राजकीय वैरात झालेलं रूपांतर, राजकारणातले कुटील डाव, पक्षाभिक्षाच्या पलीकडचं व्यक्ती आणि त्याच्या गटाचं समीकरण आणि कोल्हापूरच्या रांगड्या कुस्तीसारखा अटीतटीचा सामना. इथं सगळा मामला म्हणजे महाडिक विरुद्ध पाटील असाच. या दोघांनी एकमेकांच्या विरोधात जीव खाऊन लढायचं आणि पुन्हा पुढची निवडणूक येईपर्यंत तलवार घासून धारदार घासायची अशी इथली राजकीय स्थिती असते. 2009ला satej patil, 2014 amal mahadik आणि 2019ला ruturaj patil अशी आलटून पालटून जनता निकाल फिरवत असते. खरं तर मागच्याच निवडणुकीला स्टँडिंग आमदार amal mahadik यांच्या विरोधात सतेज उर्फ bunty patil मैदानात उतरणार अशा जोरदार चर्चा होत्या. पण त्यांनी मात्र विधान परिषद कायम ठेवून आपला पुतण्या ruturaj patil याला निवडणूक मैदानात उतरवलं. तेव्हा मात्र बंटी पाटलांनी 2014च्या आपल्या पराभवाची उट्टे पुतण्याच्या माध्यमातून भरून काढले. amal mahadik यांचा दणदणीत पराभव झाला. तरुण तडफदार ruturaj patil हे नाव आमदार म्हणून दक्षिण कोल्हापूरला मिळालं. तब्बल 40,000चं लीड घेऊन त्यांनी amal mahadik यांची अक्षरशः दाणादाण उडवली होती. हा पराभव महाडिक यांना राजकारणात बॅकफुटला घेऊन जाणारच नव्हता, तर सोबतच मानहानीकारक देखील होता. लोकसभेला dhananjay mahadik, विधानसभेला amal mahadik यांचा पराभव झाल्याने महाडिक गट कोल्हापूरच्या राजकारणातून मावळला की काय अशी भीतीही लागून राहिली होती. मात्र मागील 2 वर्षात पुन्हा एकदा महाडिक गटात नवचैतन्य आलं. munna mahadik भाजपात आले, राज्यसभेचे खासदार झाले. त्यामुळे ruturaj patil यांना पराभवाचा दणका देण्यासाठी पर्यायानं बंटी पाटलांच्या मुसक्या आवळण्यासाठी महाडिक पूर्ण तयारीनिशी कोल्हापूर दक्षिणच्या प्रचारात उतरणार एवढं मात्र नक्की. त्यात त्यांचे चिरंजीव krish mahadik यांच्याही नावाची दक्षिणसाठी अधूनमधून चर्चा होत असल्याने असं झाल्यास महाडिक आणि पाटील यांच्यातला राजकीय विस्तव तिसऱ्या पिढीत उतरलेला पाहायला मिळेल. लोकसभेच्या निवडणुकीतच महाडिक यांनी याचा छोटा ट्रेलर दाखवून दिला होता. कोल्हापुरात shahu chhatrapati काँग्रेसकडून खासदार झाले असले तरी काँग्रेसच्याच असणाऱ्या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला अवघं 6,000चं लीड मिळालंय. हा आकडा स्पष्ट सांगतोय की येणाऱ्या विधानसभेला कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाडिक विरुद्ध पाटील यांच्यातील अभूतपूर्व लढत महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. यासाठी दोन्ही गटांनी आता तयारीही सुरू केली आहे. यात रस्त्यांची कामे, जलसिंचनाची पूर्णत्वास गेलेले प्रकल्प यासाठी ruturaj patil यांच्या नावाबाबत मतदारसंघातील जनता आजही आग्रही दिसतीये. मात्र दुसऱ्या बाजूला महायुतीतील महाडिकांसोबत अनेक लहान मोठे नेते उमेदवारी मागत असल्याने गटागटाचं मोठं राजकारण महाडिकांच्या विरोधात जाऊ शकतं. बाकी मतदारसंघाच्या जातीय समीकरणाबाबत बोलायचं झालं तर मराठा, ओबीसी, धनगर असा मिश्र मतदार इथं पाहायला मिळतात. मराठा समाजाचं इथं मोठं वर्चस्व आहे, त्यामुळे इथला मराठा समाज आपल्या विशिष्ट गटाच्या पाठीशी राहतो की मराठा आरक्षणाबाबत काही ठोस भूमिका घेतो, यावरही इथलं बरंचसं मतदान फिरणार आहे. जवळपास निम्मा शहरी आणि निम्मा ग्रामीण अशी कोल्हापूर दक्षिणची भौगोलिक विभागणी आहे. 2009 साली मतदारसंघ तयार झाला, त्याआधी तो करवीर मतदारसंघाचा भाग होता. जवळपास 35 ते 40 हजार मतदान कोल्हापूर दक्षिणमध्ये फ्लेक्झिबल समजलं जातं. म्हणजे निवडणुकीच्या अगदी शेवटला मतदारसंघातील वारं बघून त्यानुसार हे मतदान एका बाजूला झुकत असतं. त्यामुळे आता हे मतदान खेचून आणण्यासाठी महाडिक आणि पाटील नेमक्या कोणत्या आयडिया वापरतील ते पाहणंही इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी महाडिक आणि पाटील घराणं पुन्हा एकदा कोल्हापूर दक्षिणच्या निमित्ताने एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. अशा वेळेस लढायचं तर जिंकण्यासाठीच असं म्हणून आता कोण इथून विजय पदरात पाडून घेतंय हे बघणंही महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर दक्षिणचा पुढचा आमदार कोण, ruturaj patil की amal mahadik? तुमचा कौल कुणाच्या बाजूने ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.